प्रकरणातील अभंग सेवेकरता निवडलेला आहे. हो, थोडे समोरचे मॉनिटर मोकळे कर थोडेसे. सेवेकरता निवडलेला अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा असून या अभंगामध्ये तुकोबाराय श्री परमात्म्याला, पांडुरंग परमात्म्याला त्याच्या संगतीमध्ये जो काही अनुभव आला, जी प्रचिती आली, अनुभूती आली, त्याचं देवाच्या समोर तुकोबाराय प्रतिपादन करतायत. या दादा पुढे या, समोर या, इकडे या, या बसा समोर या. भगवंताच्या सानिध्यामध्ये जगद्गुरु तुकोबारायांना आलेला अनुभव, तो अनुभव जगद्गुरु तुकोबाराय त्या भगवंताच्या समोर सांगतात. अभंग काल्याच्या प्रकरणातील आहे, आपल्या सर्वांच्याच पाठ्यातला असावा, आपल्या परिचयाचा असावा, कारण स्वानंद सुखनिवासी श्रीगुरु मोठे महाराज सुद्धा हा अभंग कीर्तनामध्ये घ्यायचे. हाच अभंग वासुदेव महाराजांनी सुद्धा अनेक वर्ष कीर्तनामध्ये गायला आणि त्याच्यामुळे हा अभंग असेल असं मी गृहीत धरतो. काल्याचं kirtan म्हटलं म्हणजे काल्याच्या कीर्तनामध्ये कीर्तनकारांनी गवळण घ्यावी, काल्याच्या कीर्तनामध्ये कीर्तनकारांनी बाळक्रीडेतला अभंग घ्यावा, काल्याच्या कीर्तनामध्ये कीर्तनकारांनी काल्याच्या प्रकरणातील अभंग घ्यावा, अशी एक प्रथा आहे आणि त्याच्यामुळे हा अभंग मी चिंतनासाठी निवडलेला आहे. या अभंगावर चिंतन करण्याच्या पूर्वी दोन शब्दामध्ये आजच्या या कार्यक्रमाच्या संबंधाने प्रास्ताविक करणं हे माझं कर्तव्य आहे. आजची ही नैमित्तिक सेवा आहे. या बाळेगावामध्ये परमार्थामध्ये रंगलेलं हे बोराडे कुटुंब, स्वानंद सुखनिवासी श्री गुरु सावळाराम बाबा महाराज, स्वानंद सुखनिवासी सद्गुरू वासुदेव महाराज आणि परमपूजनीय दिगंबर बाबा अशा थोर मंडळीचा या कुटुंबाला सहवास मिळाला. आणि या घरातले जे परमार्थातले मूळ पुरुष वैकुंठवासी आमचे विठ्ठल मामा बोराडे यांनी हे संपूर्ण कुटुंब माळकरी करून टाकलं, परमार्थी करून टाकलं. ज्याप्रमाणे संतांच्या मांदियाळीमध्ये एक नामदेव महाराजांचं कुटुंब असं आपल्याला पाहायला मिळतं. बाकीच्या संतांचं वेगळं आहे. हो, एकाची बायको संत आहे पण नवऱ्याला किंमत कळत नाही. एका बाईचे पती संत आहेत पण ती भांडे आपटायचं काम करते. एकाचा भाऊ संत आहे पण त्याला भावाची किंमत कळली नाही. एकाचा मुलगा संत आहे पण बापाला किंमत कळली नाही. एकाचा बाप संत पण मुलाला किंमत कळली नाही. दुर्दैव आहे. कराडमध्ये सखुबाई नावाच्या संत होऊन गेल्या, नवऱ्याला कुठं किंमत कळली.
सखुबाई पंढरपूरची वारी करायची, जिच्यासाठी देवाने सखुबाईचं रूप घ्यावं एवढा अधिकार, पण नवरा म्हणतो आमच्या बायकोला काही कळत नाही. जगद्गुरु तुकोबारायांच्या बाबतीत जर म्हणायचं झालं तर आपल्याला बोलण्याचा अधिकार नाही, पण तुकाराम महाराज स्वतः म्हणतात की आमची बायको चांगली आहे पण स्वभावाने थोडीशी कर्कश आहे. बरे झाले देवा बाईल कर्कशा, हे तुकोबारायांचे शब्द आहेत. एकाचा भाऊ संत आहे, रावणाचा भाऊ संत आहे बिभीषण, पण रावणाला कुठं किंमत कळली, लात मारून नगराच्या बाहेर हाकलून दिला. एकाचा मुलगा संत आहे प्रल्हाद, बापाला कुठं किंमत कळली. आणि एकाचे वडील संत आहेत पण मुलाला किंमत कळली नाही, पैठणचे शांती ब्रह्मश्री एकनाथ महाराज. हरिपंडिताला नाथ महाराजांची किंमत नव्हती कळत, म्हणून तो म्हणायचा आमच्या वडिलांना खरं ज्ञान कळत नाही असं म्हणायचा तो. आता काय खरं ज्ञान आहे कुणास ठाऊक. आता सुद्धा काही लोक म्हणतात यांना खरं ज्ञान माहीत नाही म्हणून, म्हणजे त्याला किती खरं ज्ञान माहिती आहे हे त्याचं त्याला माहिती आहे. ज्याला परिपूर्ण जो